नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं कृषी जागर या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण या व्हिडिओमध्ये कापूस या पिकाचे महाराष्ट्रातील बाजार समितीतील चालू बाजारभाव जाणून घेणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, सगळ्यात अगोदर बाजार समिती आहे अमरावती. अमरावती या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे पंच्याण्णव क्विंटलची. कमीत कमी दर आहे सात हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर आहे सात हजार चारशे पंचवीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे बासष्ट रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सावनेर. सावनेर या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे चार हजार शंभर क्विंटलची. कमीत कमी दर आहे सहा हजार नऊशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहे सात हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे किनवट. किनवट या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे दोनशे बावन्न क्विंटलची. तर कमीत कमी दर आहे सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहे सात हजार चारशे एकवीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार तीनशे त्र्याऐंशी रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे राळेगाव. राळेगाव या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे सहा हजार शंभर क्विंटलची. तर कमीत कमी दर आहे सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहे सात हजार दोनशे पंचवीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार एकशे ऐंशी रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे भद्रावती. भद्रावती या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे तीनशे सव्वीस क्विंटलची. तर कमीत कमी दर आहे सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहे सहा हजार नऊशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहे सहा हजार सातशे पंचवीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पारशिवनी. पारशिवनी या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे सोळाशे तेवीस क्विंटलची. कमीत कमी दर आहे सहा हजार आठशे पंच्याहत्तर रुपये, जास्तीत जास्त दर आहे सात हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार तीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे अकोला. अकोला या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे अठराशे शहाऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर आहे सात हजार एकवीस रुपये, जास्तीत जास्त दर आहे सात हजार चारशे पस्तीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार चारशे अठ्ठावीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मित्रांनो अकोला बोरगाव मंजू. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे अकराशे ऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर आहे सात हजार चारशे एकवीस रुपये, तर जास्तीत जास्त दर आहे सात हजार चारशे पस्तीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार चारशे अठ्ठावीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मित्रांनो उमरेड. उमरेड या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे आठशे सतरा क्विंटलची. तर कमीत कमी दर आहे सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर आहे सहा हजार नऊशे दहा रुपये आणि सर्वसाधारण दर आहे सहा हजार आठशे पन्नास रुपये. तर मित्रांनो, हे होते महाराष्ट्रातील काही बाजार समितीतील बा कापसाचे बाजारभाव. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.